आता थोडंसं हे जे फुटलेलं द्रावण आहे त्याच्यामध्ये हे Agriplex-OA म्हणून ऑर्गॅनिक ॲसिड, आता हे पूर्ण फुटून गेलं, खाली साचा दिसतोय तुम्हाला पूर्ण बसलेला आहे, याला आपण म्हणतो की फुटलं द्रावण. मग असं जर काही तुमच्याकडे झालं, जमीन खराब आहे सर, टाकला गेलाय बेसल डोस, आता ते अवेलेबल कसं करायचं? कारण तुम्ही आता बरेचसे प्लॉट जर तीस पस्तीस दिवसाच्या पुढे गेलेले असतील तर नवीन येणारा शेंडा पिंगट आणि पिवळट निघताना दिसतोय, बरोबर आहे. बऱ्याच ठिकाणाहून मला फोन मेसेजेस आम्हाला व्हॉट्सअपला दिसत आहे. तर अशी सिच्युएशन असेल, थोडंसं याच्यात Agriplex-OA टाक, अशी सिच्युएशन असेल तर तुमच्याकडे एक बेस्ट सोल्युशन आहे, ते म्हणजे Agriplex-OA. हे ऑर्गॅनिक, हळू मित्रा, हे ऑर्गॅनिक ॲसिड आहे, थोडंसं टाका, एकदम थोडं थेंब, दोन थेंब फक्त. हा, हे ऑर्गॅनिक ॲसिड आहे, हे तुम्ही थोडं अजून टाकावं लागेल बहुतेक, आधी विरघळून घे. हे तुम्ही जेव्हा जमिनीमध्ये देतात तेव्हा तुमच्या जमिनीमध्ये पडलेले अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होण्यासाठी हे काय करतं, मदत करतं. आता कसं कसं जसं आता हे फुटलंय म्हणजे काय झालं, बेसल डोस भरला, फिक्सेशन झालंय असं गृहीत धरा. आता याला हलव ना, इथं पुढे ये. आता याला आपण जसं जसं हलवतोय तसं तसं ते जेवढं द्रावण फुटलेलं होतं ते काय होताना दिसतंय तुम्हाला, थोडं थोडं सोल्युबलाइज होतंय, विरघळतंय. याचा अर्थ काय, मी सिंपल सांगतो, हे ऑर्गॅनिक ॲसिड आहे, सेंद्रिय आम्ल आहे. बरे लोक फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड वापरतात, तुम्हाला माहिती आहे. चुकीच्या पद्धतीने ते वापरलं तर तुमच्या जमिनीमध्ये ते प्रॉब्लेम करतात. आता तुझ्या हातात घे, हा, जमिनीमध्ये आपण जे देतो ते अवेलेबल होण्यासाठी थोडंसं जर ऑर्गॅनिक ॲसिड तुमच्या जमिनीमध्ये गेलं तर ते काय करतं, तुमच्या दोन अन्नद्रव्याचा बॉन्ड ब्रेक करतं. आता हे थोडं नॉर्मल अजून एक थेंब टाकायचं झालंय तसं, पण अजून थोडं क्लिअर दिसावं म्हणून. Agriplex-OA काय केलं, फुटलेलं अन्नद्रव्य म्हणजे जो बॉन्ड तयार झाला होता, आपण काय टाकलं होतं, झिंक सल्फेट आणि बावन्न चौतीस, मग झिंक सल्फेट मधला झिंक आणि बावन्न चौतीस मधला फॉस्फरस फॉस्फेट एकत्र आला आणि झिंक फॉस्फेट तयार झालं. झिंक फॉस्फेट झाड उचलू शकत नाही कारण ते पाण्यामध्ये विरघळत नाही. मग हे अन्नद्रव्य आता थोडं अजून टाकल्यामुळे तुम्हाला ते क्लिअर दिसायला लागलं. हे काय झालं, पूर्ण एक खतरनाक पॅक तयार झाला, झालं की नाही? ओके, सो हे <laughs> हे पाण्यामध्ये शंभर टक्के विरघळलं. पाण्यामध्ये जर विरघळलं तर झाड त्याला काय करतं, ॲब्सॉर्ब करतं, अन्नद्रव्य उचलतं. फक्त तुम्ही प्रॉडक्टची खासियत समजून घ्या मित्रांनो. तुम्ही जर दर महिन्याला एक लिटर टोमॅटो सारख्या पिकाला जर हे Agriplex-OA महिन्यातनं एकदा, खूप जास्त नाही, महिन्यातनं एकदा जर Agriplex-OA तुम्ही दोन लिटर तीन लिटर असं टप्प्याटप्प्याने एक एक लिटर जर देत राहिले तर तुम्ही दिलेल्या अन्नद्रव्याची कार्य करण्याची क्षमता वाढवण्यासाठी हे Agriplex-OA खूप जबरदस्त काम करतं. दुसरी गोष्ट, आता मी हाताने जरी टाकला असतं ना ते तरी तुमच्या हाताला इजा होणार नाही, कारण हे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक आहे. लिग्निन असतं ना, झाडाच्या सालीमधनं लिग्निनमधनं एक्स्ट्रॅक्ट केलेला हा प्रॉडक्ट आहे. हा आपण स्वतःने बनवतो, हा बाहेर फॉरेनहून आपण इम्पोर्ट करतो. हा प्रॉडक्ट आपण एकमेव पहिला एकमेव असा प्रॉडक्ट की तो बाहेरून आपण इम्पोर्ट करून आणि तो विकतो, कारण हा प्रॉडक्ट आज मार्केटमध्ये मिरॅकल करतोय. आपल्या जमिनीचा pH वाढतोय, अन्नद्रव्य अवेलेबल होत नाहीये, फिक्सेशन होतोय. तर फक्त, आणि दुसरी गोष्ट, जिथं प्रॉब्लेम, समजा आता तुमच्याकडे प्रॉब्लेम असेल बघा, की एखादं मिक्सिंग केलं टाकीमध्ये आणि ते द्रावण फुटलं, तर अशा वेळेस तुम्ही एकाच अर्धा म्हणजे दोनशे लिटर पाण्याला शंभर एम एल Agriplex-OA जर त्याच्यामध्ये टाकलं तर तुमचं फुटलेलं द्रावण बऱ्यापैकी क्लिअर होताना दिसतं. आता ते द्रावण कशाचं मिक्सिंग आहे त्याच्यावर डिपेंड असतं, पण नव्वद टक्के फुटलेलं द्रावण क्लिअर होण्यासाठी Agriplex-OA मदत करतं. एकदा द्रावण क्लिअर झालं का बिंदास तुम्ही त्याचा फवारा घेऊ शकता, कारण हे ऑर्गॅनिक आहे. ऑर्गॅनिक असल्यामुळे याच्यामध्ये कॅल्शियम आणि सल्फर पण ॲडिशनल मिळतो, तुम्हाला अजून त्याचा फायदा चांगला होताना दिसतो. म्हणून द्रावण फुटलंय अशा वेळेस सोल्युशन तुम्हाला पाहिजे असेल, आपल्याकडे एकच सोल्युशन असतं, काय? दे खालून सोडून, काय भूमाता आहे बिचारी, सर्व सहन करून घेईल, बरोबर आहे की नाही? शेवटी कोणाला त्रास होणार आहे? आपल्या मातेला, भूमातेला होणार आहे. म्हणून जमिनीची सुपीकता बी खराब होऊ नये, आपण टाकलेल्या औषधाचा जो खर्च झालेला आहे त्याचा वापर चांगला व्हावा, याच्यासाठी तुम्हाला Agriplex-OA एक बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. जिथं प्रॉब्लेम आहे, समजा आता फॉस्फरस फिक्स होतो, बावन्न चौतीस बरोबर ॲग्रीप्लेक्स, कॅल्शियम फिक्स होतो, कॅल्शियम नायट्रेट बरोबर Agriplex-OA दा. Agriplex-OA तुम्ही कोणत्याही खतामध्ये मिक्स करून देऊ शकतात. उलट दोन भागामधलं भांडण तोडण्याचं काम हा Agriplex-OA करतो. त्याच्यामुळे मिक्सिंगला, कॉम्पॅटेबिलिटीला, पाण्यामध्ये विरघळण्याला कोणतीही अडचण याला येत नाही. ओके, मुद्दा लक्षात आला?